तिकडे भात कापतोय, तिकडे जाऊन येऊया. चला या, इथं इथं नाही या. भात कापले भरपूर जणांनी, सुकत घातलं. पावसानं गोंधळ घालतोय पाऊस मध्ये मध्ये. आवदा तिकडे भात कापतोय खाली. गेली कुठे गँग? गेली कुठे सगळी? हा काय सुना सुधा आनंद तिथे फुलं लय भारी आले, झाडं लावले आहेत फुलांची. बापरे, भरली नुसती फुलं पिवळ्या कलरची, भारी रे. कसला फुलं आहे हा? भात सुकत घातलेला आहे. गोंड्याची फुलं आहे, पिवळ्या कलरची जास्त आहे. हा एक फुलं फुलं बघ किती भरपूर फुलं आहेत. मी आता येता येता किती, पण सगळी पिवळ्या कलरचीच आहेत.
तू लावताच तेवढे बाबा. हे पिवळा नाही, हा हा हे पण आहे ऑरेंज, ऑरेंज आहे बघ.
गोंडा ऑरेंज आहे हा मध्ये आहे.
गोंडा नाही, दुसरी आहे ती
पाऊस येतो जातो काय? भात सारा सुकत एक कंटिन्यू नाही घालता येत. तिथे औदा कापतोय थोडासा, होते कापत आता.
अजून. हं.
फुलं आहे, झाड कसलं आहे ही?
कुठली?
ती किलेरी मखमल.
अच्छा, तिलेरी मखमल आहे.
नसेल तर दे- टाकाय बरी ना दे- देवाला पण.
हा, देवाला बरी आहेत.
मग
ही अशी टाकली तर भरपूर होईल.
मग हे रुजलेले आहेत नाही, खालची लावली मी लक्षात ठेवी.
दुनियाभरची आहे. कोणती?
ती खाली ते बघ, ते बघ, तो तिकडे तो बघ. ते खाली पडलेत ना, एवढी फुलं आहेत खाली पडलेत ते अशी झाडं ते रवली.
ती वेगळी वाटते. ही ऑरेंज आहे, ती पिवळी सारखी.
हम्म, ती ते इथे पण पिवळा आहे ना, हा काय पिवळा.
हम्म. बरीच आहेत.
ते ते फुलांची पोरीला पाठवत होत तिकडं तिकडं नको जाऊ.
आता ती काय तांदूळ फिरवते धुतलेले.
तांदळाचा फोटो.
तिथे फुलांच्या तिथे काढा, तुम्हाला काढायचं असेल तर.
हे कपडे आहेत ना, कपडे नाही काय याला.
ह्या ह्या फुलांजवळ.
बंद आहे. इकडनं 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 हो घासीव ब- वर बघितली घासीत चालली इकडनं का
<laughs> काय?
चपला खाली घासीत चालली.
तिथं पण बरीच आहेत, पण ती थोडीशी पिवळी वाटत आहेत.
कुठं? का दुकान बंद आहे हा? इकडनं इकडनं काय कपडे कपडे घालून ओले आहेत. अरे माझा
हिरवे हिरवे गाल गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. मित्रांनो, कोकण कोकण म्हणजे धरतीवरचा स्वर्गच जणू. येथील असणारे समुद्रकिनारे, स्वच्छ निर्मळ आणि नितांत फेसाळणारा समुद्रकिनारा, उंच उंच नारळी पोफळीच्या बागा आणि इथे मुक्त उधळण केलेली निसर्गानं हिरवीगार अशी वनराई नेहमीच पर्यटकांचं मन आकर्षित करतं. गणपतीपुळे, कड्यावरचा गणपती, दापोली, हर्णे बीच, Ratnagiri चे आरेवारे बीच असे अनेक बीच आणि किल्ले, गडकोट या पर्यटकांसाठी एक मुख्य केंद्रबिंदू आहे.
तिकडचा काढ माझ्या.
कोकणात आपण देखील कधी आला नसाल तर नक्की एकदा कोकणला भेट द्या. येथील असणारे निसर्गाची मुक्त उधळण, येथील संस्कृती, येथील लोक, येथील माणसं, इथलं राहणीमान, इथली असणारी खान खानावळ, खाण्याची पद्धत, जेवण वगैरे एकदा तरी तुम्ही आपल्या या आयुष्यात अनुभवाल अशी एक अपेक्षा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला कोकणात येण्यासाठी आणि इथलं असणारं नैसर्गिक सौंदर्य आपल्या डोळ्यांदेखत पाहण्यासाठी एक आवाहन करतो. एकदा तरी आपण या कोकणाला भेट द्याल, येथील नैसर्गिक सौंदर्य पाहाल, ते अनुभवाल, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती. येवा, कोकण आपलोच असा.
मस्त वाटतो. हम्म अण्णांची बाग दाखवतो. कसली फुलं आहेत अण्णा ही?
तिलेरी मखमल, तिलेरी मखमल.
तिलेरी मखमल टाकले अण्णांनी आणि मध्ये गोंडा टाकलाय ऑरेंज कलरचा.
तुळशी पण किती आहे बघ, तुळशी किती आहेत बघ. काय तुमच्या दुकानात नाही काय?
हम्म तुळस
का काय आणलं गोटी पेपर? काय तुमच्या दुकानात सांगा, सांगायचं ना सांगा ठेवायला.
ते हे बनवायला
गम नाही, गोटी पेपर नाही, बार नाही. आता माझ्या ह्याच्या नुसते फोटो काढतोय नुसते ह्याला ठेवा बघ.
काय.
काय ते काय आम्हाला भात बांधायचं
चला
म्हणून त्यांनी भाता बिता नाही कापलं कोणी.
जेवायचं का टाइम झालं,
अण्णा पण तिथे आहेत काय?
निघायचं पण टाइम झाला.
गेला अण्णा भात कापा गेला काय?
नाही, अण्णा नाही तिथं.
मुंबईला गेला. तिकडं कुठं असतं आता?
चला आपला निघतो. ब्लॅक कमांडो आणि इकडे भात कापायचे दिवस चालू आहेत. हो माझ्या का हो कुठे चाललो?
हा बोला. भात कापाया.
होय काय?
हो हो
चला आम्ही पण निघतो आता.
झालं निघायचा टाइम.
जातो चारच्या. तुम्ही एवढं उन्हात ना कापताय ते? आता सावळी आहे म्हणून कापताय. कापा चला आता नाही नंतर. चला कापा, मी आपला जातो निघतो.
तर हा आजचा असा हा दिवस होता इकडचा गावाकडचा. आणि पुन्हा एकदा निरोप घेण्याची वेळ आली आपल्या गावाची. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो. आजची ही व्हिडिओ इथली सुदानांच्या घरी परत आपण गेलो होतो आणि थोडीफार इकडे भात कापणीचे दिवस चालू आहेत, सगळ्यांची आपापली कामं चालू आहेत. औदा तिकडे भात कापतोय आणि बाबांनी थोडासा इथे भात कापून ठेवला, सुकत घातलाय. आणि पाऊस येऊन जाऊन आहे मध्ये मध्ये, लोक सगळे आपापल्या कामात आहेत खाली तिकडे. तर व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळावे म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊ. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.